ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुनच्या बर्थडेसाठी सुभेदारांच्या घरी सर्वांनाच त्यांना सरप्राईज द्यायचं असतं. त्यासाठी सगळेजण सायलीला तिच्या रूममध्ये पाठवण्याचा प्रयत्न करत असतात, पण सायली काही रूममध्ये जातच नाही. ती म्हणते, मी आईंना काहीतरी खायला बनवते ना. पण कल्पना म्हणतात, अगं मला काहीच नकोय, तू जा रूममध्ये आणि कुसुमताईंशी मस्त गप्पा मार. आणि मग कुसुमताई पण लगेचच तिला रूममध्ये घेऊन जाते. ती गेली की लगेचच इकडे बर्थडेची प्लॅनिंग सुरू होते. सर्व जणांमध्ये चर्चा सुरू होते, कसं आपण अर्जुन आणि सायलीचा बर्थडे सेलिब्रेट करायचा. इकडे रूममध्ये कुसुमताई सायलीला म्हणतात, माझ्या मनात ना मधुभाऊंचा विचार येतोय. आता एवढे दिवस ते तुझ्या खातीर इथे थांबले, कारण त्यांना डोळे भरून तुझा संसार सुख बघायचं होतं, पण त्यांना कुठं माहितीये तुझा हा सर्व संसार खोटा आहे. सायली म्हणते, अगं कुसुमताई आता तो खरा होणार आहे आणि तू बघतीयस ना मी माझ्या मनातलं त्यांना सांगायचा किती प्रयत्न करते ते. कुसुम म्हणते, पण त्याचा शून्य उपयोग होतोय. कुसुमताई म्हणतात, सायली मी एका शास्त्रज्ञाबद्दल वाचलं होतं, म्हणजे त्यानं त्याच्या मांजरीसाठी भिंतीत एक मोठं दार बनवलं होतं आणि त्याच मांजरीच्या पिल्लांसाठी तिथे एक छोटं दार बनवलं होतं. म्हणजे अतिशय हुशार असणारा माणूस सुद्धा इतका मठ्ठ असू शकतो. तसंच तुझ्या अर्जुन सरांचं आहे. अगं तुमची गाडी पुढे सरकतच नाहीये. इकडे चैतन्य पण अर्जुनला म्हणत असतो, तुमची गाडी पुढे सरकत नाहीये याचं कारण तू आहेस. अरे दुसरीतली मुलं सुद्धा एवढा बावळटासारखा वागत नाही इतकं तू वागतोयस. तुला कळतंय का अर्जुन, मी ना इतकी वर्ष ऐकत होतो प्रेम आंधळं असतं, पण तुझ्याकडे बघून असं वाटतंय ते मुकं पण असतं. तुझी जी दातखिळी बसली ना ती उघड आणि सायली वहिनीकडे जा आणि तिला सांग I love you. जर तुला बोलता येत नसेल ना तर मेसेज कर, व्हॉइस नोट पाठव, ईमेल पाठव, नाहीतर एका कबुतरासारखं पत्र पाठव, पण बोल. चैतन्य हे सर्व चिडून बोलत असतो, पण अर्जुन हा कानामध्ये हेडफोन टाकून मस्त गाणी ऐकत एकटाच हसत असतो. चैतन्य त्याच्या जवळ जाऊन बोलतो, काय चाललं तुझं अर्जुन? अर्जुन हा हेडफोन काढून म्हणतो, काही बोललास का रे तू? आता मात्र चैतन्य खूप चिडतो. तो म्हणतो, नाही कुठे काय, ओठांचा व्यायाम करतोय मी इथे बसून. चैतन्य अर्जुनचे हेडफोन काढून म्हणतो, काय एवढं महत्वाचं ऐकतोयस तू? अर्जुन म्हणतो, लव्ह सॉन्ग तू ऐकशील? चैतन्य म्हणतो, नको चालू दे तुझं. आणि मग तो स्वतःशीच म्हणतो, सायली वहिनी काय करायचं ते तूच कर आता. इकडे कुसुमताई सायलीला म्हणतात, मला खात्री आहे तू तुझ्या मनातलं अर्जुन सरांना सांगणारच नाही. त्यांना गाऊन काय दाखवशील, नाचून काय दाखवशील, कोणते कोणते पदार्थ बनवून देशील. अगं जग कुठे चाललंय आणि तुम्ही हे काय करताय? सायली म्हणते, अगं कुसुमताई आपल्याला ज्या ठिकाणी पोहोचायचंय तिथे एवढी घाई कशाला, प्रवासाची गंमत नाही का घ्यायची? कुसुमताई हे बघ, मला जे वाटतंय ना ते खूप सुखद आहे. अगं ते असं शब्दात नाही सांगता येणार मला, पण मला हे जग खूप छान वाटतंय, कारण या जगात माझे अर्जुन सर आहेत. ते जेव्हा माझ्याकडे बघतात ना तेव्हा लाजून इतकं चूर व्हायला होतं. इकडे चैतन्य हा अर्जुनवर चांगलाच चिडलेला असतो. तो चिडून म्हणतो, याचं काय करायचं? आणि हा अर्जुन मस्त गाणी ऐकत एन्जॉय करत असतो.
चैतन्य हा परत त्याचा हेडफोन काढतो आणि त्याला म्हणतो, बंद कर हे सगळं आणि तुझ्या हक्काच्या बायकोला जाऊन प्रपोज कर. चैतन्य त्याला म्हणतो, अर्जुन मी तुला लास्ट ऑप्शन देतो, उद्या तुझा आणि सायली वहिनींचा वाढदिवस आहे आणि त्या दिवशी तू जाऊन सायली वहिनींना सांगितलं नाही तर मी तिला जाऊन सांगणार की सायली वहिनी हा तुझ्या प्रेमात पडलाय. पण अर्जुन तर काहीतरी वेगळ्या दुनियेत असतो, तो वेड्यासारखा हसत असतो आणि त्याला हसतच म्हणतो, हो त्यांच्या प्रेमात पडलोय मी. चैतन्य आता खूप वैतागून जातो. इकडे मधुभाऊंच्या रूममध्ये प्रतापराव आणि अश्विन येतात. प्रतापराव मधुभाऊंना म्हणतात, सायली आणि अर्जुनचा वाढदिवस आम्हाला साजरा करायचा आहे आणि त्यासाठी आम्हाला त्यांचे काही फोटोज हवेत, तुम्ही फक्त सायलीकडे जाऊन फोटोज आम्हाला आणून द्याल का? अश्विन म्हणतो, आम्ही आणले असते पण काय आहे ना, वहिनीला संशय येईल, आम्ही काहीतरी सेलिब्रेशन प्लॅन करतोय. मधुभाऊ म्हणतात, मी हे काम आनंदाने करणार. आणि मधुभाऊ लगेचच सायलीच्या रूममध्ये जातात. मधुभाऊ सायलीसोबत इकडच्या तिकडच्या गप्पा मारतात आणि गप्पा मारून झाल्यावर ते सायलीला म्हणतात, हे बघ साऊ, उद्याचा दिवस झाला ना मी इथून निघून जायचं म्हणतोय. सायली म्हणते, तुम्ही इथेच राहा ना माझ्याजवळ. मधुभाऊ म्हणतात, इथली माणसं खूप चांगली आहेत ग, पण त्यांचा गैरफायदा घेतल्यासारखं वाटतो ना. मी एक काम करतो ना, इथल्या आठवणी घेऊन जाईल, तू तुझे आणि जावे बापूंचे फोटो दे, ते घेऊन जाईल मी. आणि हो, आजवर तुझ्या लग्नाचे फोटोज मी पाहिलेच नाहीत, काढलेत की नाही? सायली म्हणते, हो काढलेत ना. आणि ती लगेचच अल्बम घेऊन मधुभाऊंकडे येते. ती एक एक करून सर्वच फोटो दाखवत असते आणि जुन्या काही आठवणी सांगत असते. त्या अल्बममध्ये छोटा तन्वीचा फोटो सुद्धा असतो. पण सायली ही मधुभाऊंशी बोलत असल्यामुळे ते पान ती पकडून ठेवते. ती पान उलटून मधुभाऊंना तो फोटो पाहतील त्या अगोदरच नेमकाच अर्जुन तिथे येतो. तो त्यांना म्हणतो, मधुभाऊ तुम्ही इथे? मधुभाऊ म्हणतात, हो साऊशी गप्पा मारत होतो, आता जातो मी. मग मधुभाऊ सायलीला म्हणतात, मी हा अल्बम घेऊन जाऊ का, म्हणजे मला ना निवांत पाहता येईल, आणि हो मी परत आणून देईल. आणि मग मधुभाऊ अल्बम घेऊन तिथून निघून जातात. तर प्रेक्षकांना या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.